Audio Jungle. Audio Jungle.
Taloja परिसरातील धानसर गावामध्ये एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. गेल्या दोन वर्षांपासून रेयांश फार्म हाऊस चालू होता. या फार्म हाऊसचा मॅनेजर महिलांच्या चेंजिंग रूममध्ये गुप्तपणे स्पाय कॅमेरा बसवून महिलांचे चित्रीकरण करत असायचा. हे प्रकरण फार्म हाऊसवर आलेल्या ग्राहकाच्या लक्षात आल्यानंतर त्याने तळोजा पोलिसांशी संपर्क केला. या प्रकरणाचा उघड झाल्यानंतर तळोजा पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपी मनोज भगवंत चौधरी, राहणार रंजनपाडा, याला अटक केली आहे. पोलिसांनी फार्म हाऊसमधील कॅमेरा जप्त केला असून छुप्या कॅमेऱ्यात दोन वर्षात वेगवेगळे शंभरच्या वर महिलांचे चित्रीकरण झाल्याचे निदर्शनास येत आहे. या प्रकरणाचा तळोजा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झाली असून पुढील तपास सुरू आहे. न्यायालयाने आरोपीला तीस ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहे. या घटनेमुळे परिसरात संतापाची लाट उसळली असून महिलांच्या सुरक्षेबाबत गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत.
तळोजा पोलीस स्टेशन अंतर्गत रियांश फार्म हाऊस आहे. या ठिकाणी दिनांक पंचवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी एक फॅमिली स्टे करण्यासाठी आलेली होती. यातील फार्म हाऊसचा जो मॅनेजर आहे, तर त्यांनी त्या फार्म हाऊसच्या बाथरूममध्ये एक स्पाय कॅमेरा इन्स्टॉल केलेला होता आणि त्या स्पाय कॅमेऱ्याच्या साह्याने त्या ठिकाणी आलेले जे गेस्ट आहेत, तर त्यांचे कपडे बदलतानाचे किंवा इतर जे प्रायव्हेट ॲक्टिव्हिटीज जे आहेत, तर त्यांनी ते व्हिडिओ, अश्लील व्हिडिओ चित्रण केलेलं होतं. त्या अनुषंगाने तळोजा पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्हाला तक्रार प्राप्त झाली. त्या अनुषंगाने तत्काळ आम्ही एफ आय आर रजिस्टर करून यामध्ये भारतीय न्याय संहिताचे कलम सत्याहत्तर, दोनशे अडतीस, I T ॲक्टचे कलम सहासष्ट ई, सदुसष्ट बी आणि पॉक्सो ॲक्टचे सेक्शन पंधरा एक तीन अन्वये आपण गुन्हा दाखल केलेला आहे. यातील आरोपी जो मॅनेजर आरोपी आहे, तर त्याला आपण तत्काळ अटक केलेली आहे. यामध्ये माननीय न्यायालयाने तीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिलेला आहे आणि सदर गुन्ह्याचा पुढील तपास अ, श्री आमचे पी आय श्री निकम हे करत आहेत. याच्यामध्ये यातील जो आरोपित मॅनेजर आहे, तर त्याच्यावर यापूर्वीचा काही अ, गुन्हा दाखल असल्याची अद्यापर्यंत माहिती नाही आहे. यामध्ये डिटेल इन्व्हेस्टिगेशन चालू आहे आणि याच्यामध्ये इतर काही व्हिडिओज असतील तर ते देखील आम्ही अ, आमच्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये निष्पन्न करत आहोत.
AM News ( आजचा महाराष्ट्र न्यूज ) चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एक पाऊल सत्याकडे. प्रत्येक विभागाचा हक्काचं व्यासपीठ, आजचा महाराष्ट्र न्यूज.